आणि नव्या समीकरणांवर चर्चा होईल. दिल्ली स्फोट प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्र संस्थेच्या हाती आणखी धागेदोरे लागले असून या संदर्भात आमिर राशीद अली याला आज दिल्लीतून अटक करण्यात आली. या स्फोट प्रकरणातला उमर नबी याच्या समवेत या कटात जम्मू काश्मीरचा रहिवासी असलेला आमिर सहभागी आहे. या स्फोटासाठी वापरण्यात आलेली गाडी आमिरच्या नावावर नोंदवण्यात आली असून ती खरेदी करण्यासाठी आमिर दिल्लीला आल्याचं तपासात उघड झालं आहे. दरम्यान, दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेनं आणखी 3 डॉक्टरांना अटक केली आहे. मेवातमधून 2 आणि पठाणकोटमधून एका डॉक्टरला ताब्यात घेण्यात आलं आहे. पठाणकोटमध्ये पकडलेला डॉक्टर रईस अहमद हा मूळचा अनंतनागचा असून तिघांचाही संबंध अल फलाह विद्यापीठाशी असल्याचं तपासात समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मेवातमधून अटक केलेला डॉक्टर मुस्तकीमनं या युनिव्हर्सिटीमधूनच इंटर्नशिप केली होती आणि तो डॉक्टर उमर मोहम्मद आणि मुजम्मिल यांच्याशी सतत संपर्कात होता. पोलिसांना मुस्तकीम आणि उमर यांच्यातील काही संशयास्पद चॅट्स मिळाल्या असून त्यावरून त्यांची सखोल चौकशी सुरू आहे. पोलिसांच्या मते या डॉक्टरांवर संशयितांना चुकीची मदत करणं आणि तपासात अडथळे निर्माण करणं असे आरोप आहेत. याशिवाय दिल्ली अपराध शाखेनं अल फलाह युनिव्हर्सिटी विरोधात एक फसवणूक तर दुसरा बनावट कागदपत्रांचा वापर या आरोपांखाली 2 स्वतंत्र गुन्हे नोंदवले आहेत. दिल्ली पोलिसांच्या सूत्रांनुसार गुन्हे शाखेच्या एका पथकानं काल ओखला येथील अल फलाह युनिव्हर्सिटीला भेट देऊन तपासासाठी आवश्यक कागदपत्रांची मागणी केली आहे. विद्यापीठ अनुदान आयोग आणि राष्ट्रीय मूल्यांकन आणि मानांकन परिषद यांच्या तपासणीदरम्यान गंभीर अनियमितता उघड झाल्यानंतर या FIRची नोंद करण्यात आली आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.